मागं एक व्हिडिओ टाकला होता या हिमॅक्स मलम संदर्भात, तर बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या, दादा औषधं सांगतो तर त्याचं प्रमाण आणि द्यायचं कसं ते पण सांगत जा. चला तर मग आज यूज करून सुद्धा दाखवतो तुम्हाला हे हिमॅक्स मलम कसं वापरायचं ते. बघू शकता तुम्ही, हे हिमॅक्स मलम मी थोडंसं पुढं टोपणाला घेतलेलं आहे आणि थोडंसं असं शेपटीला दोन्ही बाजूनं थोडं थोडं एकदम असं टूथपेस्टसारखं लावून देत आहे. यानं काय होणार आहे हे बघा, आता या मलमचा येतो खूप खतरनाक वास आणि या वासामुळं शेळीच्या अंगावर माशा बसणार नाहीत. शेळी ताजी वेलेली आहे, एक दिवस झालेला आहे. बघू शकता करडू कशा पद्धतीचा आहे. हे बोकड ऑलरेडी बुकिंग झालेलं आहे, एका सबस्क्रायबरनं आपल्या बुकिंग केलेलं आहे बोकड. तर बघू शकता ही शेळी आहे, मोठ्या मापाची शेळी आहे काठेवाडीमधली. तर हे हिमॅक्स मलम आपण लावत होतो, माशा बसू नये, आसाडी पडू नये, किडे पडू नये म्हणून हे तुम्ही मलम कोणत्याही जखमेवर शेळीला यूज करू शकता. अंगावर कुठेही, खुरामध्ये, त्याच्यानंतर पिल्लं भुळकांडल्यानंतर, त्याच्यानंतर शेळी अशी ताजी वेल्यानंतर तुम्हाला शेपटीला जर हे मलम लावलं तर तुम्हाला खूप चांगला फरक पडतो. हे बघू शकता तुम्ही, शेपटीला जर लावलं तर शेळीची सगळी कसरत निघून जात असते. धन्यवाद, बाय बाय. माहिती आवडली असेल तर रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. Bye bye, love you all. त्याच्यानंतर तो बघा शिकरा.